स्वामी समर्थ नावाच्या ताकदीनं कॅन्सरसारख्या रोगावर कशाप्रकारे मात केलं आणि त्यातून कशाप्रकारे बाहेर पडलं तेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, ही घटना इंदापूर तालुक्यातली आहे. तर दोन नवरा बायको होती. परिस्थिती एकदम जेमतेमच होती. मुलगा होता ती 10वीला होता आणि दुसरा मुलगा होता ती 12वीला होता. दोन मुलं होती त्यांना. तर काही दिवसांनी ती जी माणूस आहे त्या माणसाच्या जिभेला जर आला. जर आल्यावर त्यांनी असंच कानावर टाकलं की किरकोळ जर आहे म्हणून आज बरा होईल उद्या बरा होईल म्हणून असं त्यांनी ढकललं. ते जर काय बरा झालाच नाही मित्रांनो, 15 दिवस तर ते जर काय झाला नाही बरा. मग त्यांनी दवाखान्यात गेलं. दवाखान्यात गेल्यानंतर त्याच्यावर ट्रीटमेंट त्यांनी 8 दिवस केलं, पण तरी पण काय बरा झाला नाही. ट्रीटमेंट करत असं वाढत वाढत गेला उलटं ते. मग ते जर वाढल्यानंतर मग त्यांनी दुसऱ्या दवाखान्याची चिठ्ठी दिली की हिथं हिथं न्या तुम्ही म्हणून. मग तिथं नेल्यावर त्यांना 6,000 रुपयाची टेस्ट करायला लावली. 6,000ची टेस्ट केली. त्या टेस्टमध्ये आलं की कॅन्सर आहे म्हणून ह्यांना. ती म्हणजे आठवड्याने ते रिपोर्ट आले, त्यात सांगण्यात आलं की ह्यांना कॅन्सर झालेला आहे किंवा कॅन्सरची लागण चालू झालेली आहे म्हणून असं सांगण्यात आलं. तर मग त्या दवाखान्यातून दुसरी चिठ्ठी घेतली, जिथं रिपोर्ट आलं होतं तिथं दुसरी चिठ्ठी घेतली की सातारच्या त्याच्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी चिठ्ठी दिली की इथं न्या म्हणून, ती स्पेशल कॅन्सरवरचा दवाखाना आहे, तिथं ऑपरेशन होत्यात म्हणून. दुसऱ्या दिवशी त्या दवाखान्यात नेलं. तिथं नेल्यानंतर त्यांना खर्च 6 लाख रुपये सांगितला. 5 ते 6 लाख रुपये खर्च येईल म्हणून सांगितलं ऑपरेशनला. परिस्थिती एकदम नाजुकीची, पैसे एवढं आणायचं कुठून? घरातला तर करता माणूस आजारी पडला. त्या मावशी पुढं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. मावशी घरी ठीक आहे म्हणली, कारण की त्यांना ऑपरेशनला 2-3 दिवस टाईम दिला होता, तोपर्यंत पैसा जमा करायचा म्हणून आता ही घरी आली. घरी आल्यावर आता करायचं काय? स्वामी भक्त होते ह्या. एक वेळ ह्यांचं जेवण चुकायचं मित्रांनो, पण स्वामी समर्थांचं नामस्मरण चुकत नव्हतं. इतकी जबरदस्त स्वामींची सेवा म्हणजे एकदम मनापासून आणि एकदम भरपूर सेवा अशी स्वामींची ती करत होत्या. त्यांनी घरी आल्यानंतर अगोदर पैशाचा प्रयत्न केला, कुठून जुळवाजुळवी कुठून होती कुठं नाही. पाहुण्या रावळ्यांना सगळ्यांना फोन झाला, बळबळ 1 लाख रुपये जमा झालं. 1 लाखात होणार आहे काय? कारण की ऑपरेशनलाच 5 ते 6 लाख रुपये लागणार होता आणि इतर खर्च म्हणजे दुसरा खर्च वेगळाच लागणार होता. ह्यांनी सगळ्या पाहुण्याला माहितलं 1 लाख रुपये जमा झालं, बाकीचे पैसे आणायचं कुठून? आता पर्याय तर नव्हता. स्वामी समर्थांना ह्यांनी हात जोडलं, कारण की अगोदर प्रयत्न केला, नंतर स्वामी समर्थाला हात जोडले की आमच्या जनात स्वामी समर्थ पैसे काय जमा होत नाहीत म्हणून आता काय ते तुम्हाला तुमच्यावरच सगळं. कारण की आज माझ्यावर अशी वेळ आली की आज माझ्याकडं कुणी नाही. माझ्यावर अशी वेळ आली की कुणी म्हणजे जवळचे पण आज लांब गेले की ज्यावेळेस पैसे मागितले त्यावेळेस. कारण की मित्रांनो, संकटाच्या काळात कोण कोणाचं नसतं हे खरं आहे. ज्यावेळेस संकट यायचं असतं त्यावेळेस प्रत्येकजण असं म्हणत असतं की मी तुझ्या पाठीशी, मी आहे, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस कोण येत नसते. तसंच त्या ह्या मावशीच्या पण आयुष्यात झालं. तर मित्रांनो, स्वामी समर्थांना त्यांनी हाक मारली की एवढं पैसे आणायचं कुठून, करायचं काय?
आज रात्री स्वामी समर्थांजवळ हात जोडलं. दुसऱ्या दिवशी आता त्यांना डॉक्टरांनी भेटण्यासाठी बोलावलं. फोन आला त्यांना की तुम्ही हॉस्पिटलला भेटण्यासाठी या म्हणून. तर ही दोघं नवरा बायको गेली. तिथं बोलल्यानंतर त्यांना त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं ऑपरेशन स्कीममध्ये बसतं आहे, महात्मा फुले स्कीम आहे एक, त्या स्कीममध्ये तुमचं ऑपरेशन 5 लाखापर्यंत फ्री होतं आहे म्हणून. मित्रांनो, म्हणजे स्वामी समर्थांनी चमत्कार केला. त्यांना ऑपरेशन सांगितलं फ्रीमध्ये होईल, तुम्ही त्यांना तारीख दिली, ह्या तारखेला हजर राहा म्हणून. ठीक आहे म्हणले. ते तिथून माघारी आल्या. परत ज्यावेळेस सांगितलं ते उद्याच्याला ऑपरेशन होणार होतं, तर त्याच्या आदल्या दिवशी हॉस्पिटलला गेले. आदल्या दिवशी हॉस्पिटलला गेल्यावर ॲडमिट झाले. ॲडमिट झाल्यावर संध्याकाळच्याला डॉक्टर एक चेकिंगला आलं. चेकिंगला डॉक्टर आल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्हाला ऑपरेशनची काहीच गरज नाही, हे जी तुमचं जी जिभेला जर आलेला आहे किंवा जिभेला जे जखम झालेले ही रेडिएशननी आणि केमोद्वारे व्यवस्थित होईल म्हणून. माझे मित्रांनो, पैसे जमा झालं, ऑपरेशन करायचं होतं ते ऑपरेशन पण कॅन्सल झालं आणि ते रेडिएशनवर आणि स्केमवर आलं. कारण की ऑपरेशन करायचं जिभेचं म्हणजे सोपं नाही, कारण जिभेचं ऑपरेशन म्हणजे ती जीभच कट करायला लागणार होती. तर मित्रांनो, तिथून पण 2 चान्स स्वामी समर्थांनी दिलं. म्हणजे स्वामी समर्थच धावून आले की पैशाची जुळवाजुळव स्वामी समर्थांनी केली, म्हणजे फ्रीमध्ये ऑपरेशन बसलं. दुसरी गोष्ट म्हणजे जी ऑपरेशन करायचं होतं ती पण ऑपरेशन रद्द झालं. तर रेडिएशन केमो चालू झालं. त्या रेडिएशनमध्ये इतका जे त्रास त्या माणसाला झाला मित्रांनो, कारण की त्यांचं तोंड मी आपण बघितलं होतं, एकदम काळं तोंड पडलं होतं. आत्ताचं जे रेडिएशन आहे ती एकदम भारी रेडिएशन मशनीद्वारे होतं, म्हणजे ते किरण ही म्हणजे व्यवस्थित एकदम. आता काय एवढं त्रास होत नाही. रेडिएशन घेतल्यानंतर त्रास होतो की उलटी येते किंवा जेवण जात नाही, हे होतं ते प्रत्येकालाच होतं रेडिएशनला. पण ते अगोदरचं जे रेडिएशन होतं ते म्हणजे शॉक दिल्यासारखं असायचं ती, म्हणजे आत्ताच्या रेडिएशनमध्ये आणि त्यावेळच्या रेडिएशनमध्ये भरपूर फरक आहे. तर मित्रांनो, रेडिएशन घेतलं, केमो घेतली. कॅन्सर म्हणजे एक असा रोग आहे की ती बरा कधीच होऊ शकत नाही. कॅन्सर झाला ना आज ना उद्या मरण निश्चितच आहे, कारण की एकदम जबरदस्त आजार आहे ते. तर मित्रांनो, त्यांचं रेडिएशन झालं, केमो झाली, एकदम व्यवस्थित झाली, त्यांना डिस्चार्ज केलं तिथून. असं त्यांचं 6 महिने गेलं. त्यांना सांगितलं होतं कालावधी एवढ्या एवढ्या कालावधीनंतर तुम्ही भेटायला या की परत त्यांचं स्पेस स्कॅन करायला लागेल म्हणून, कारण की स्पेस स्कॅन केल्याशिवाय ती परत नंतर कळू शकत नाही की किती टक्के बरा झाला किंवा किती टक्के कुठपर्यंत पसरला आहे, ते काहीतरी त्यांची प्रोसेस आहे. तर ती गेली, तर त्या चेकिंग केलं, स्पेस स्कॅन केला त्यांनी, त्याच्यात त्यांचा 100% बरा झाला होता, म्हणजे बरा झालेला दिसला ते आजार. तर मित्रांनो, बरा झाल्यानंतर त्यांनी स्वामी समर्थांची तशी जशी पहिली सेवा चालू होती तशीच सेवा ह्यांनी चालू केली. एकदम एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित. आज मी त्यांना बघितलं तर एकदम व्यवस्थित माणूस आहे ती. त्या माणसाला 3-4 वर्ष झालं, एकदम क्लिअर माणूस आहे. असं कोण आपण पण म्हणणार नाही की ह्यांना कॅन्सर झाला होता म्हणून.
कारण की तब्येत पण चांगली झाली. ज्यावेळेस त्यांना मी त्यांचं ते होत होतं, ज्या रेडिएशन दिले होते, त्यावेळेस त्यांचा जे चेहरा काळा पडला होता ते तसा चेहरा पण नाही, एकदम क्लिअर, म्हणजे अशी एकदम नॉर्मल झालेले माणूस आहे तो. म्हणजे जे अशक्य ते शक्य. कॅन्सर रोग बरा होऊ शकत नाही मित्रांनो, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, पण जे अशक्य ते शक्य स्वामींनी केलं, ते कॅन्सर बरासुद्धा केला. ही सारी स्वामींची ताकद आहे मित्रांनो. त्यासाठी स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींची मनापासून भक्ती करा. स्वामी तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी राहतील. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो आपण तुम्हाला. त्यासाठी आणखीन असेच वेगवेगळे अनुभव ऐकण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा.